आई बोलते नलकुंड देईल तुझ्या हातात. ऐकलंस काय बोल सांग आता. हा? दरवाजा बंद करेल. मोनालिसा बघून घ्या, मोनालिसा इथे आमच्याकडे हाय, पण वरच्यावर गाणार आता काय मजा नाही ना.
वरच्यावर नाही, मग आता एवढं नळकुंड देईन मी आता.
अरे बघितलं या म्हणजे या जावाईला शेंडी लावल्या काय ते, बरोबर ना? काय बोलताय?
गरम किती चाललंय गावाला आम्ही.
हा
मुंबईच्या गावाला चाललोय.
गरम होते तुला, मग एसी लावू का?
अरे इथे कुठं एसी? आता गाडी चालू झाले.
काय का प्रतिभा?
आता एसी चालू झाली, गाडी चालू झाली म्हणजे.
प्रतिभाच्या गावाला चालले, जाम गरम होत आहे ST मध्ये. दुपारचे 2 वाजले.
आणि वेदन चाललंय आपलं चटपट.
तू काय करतो रे बेटा? हा गरम हो रहा तेरे को बहुत. वेदांतला पण खूप गरम झालाय बघा. दुर्वाचा बर्थडे आहे. Happy birthday Durva, happy birthday. मला वाटलं सासरे बुवा आम्हाला एसीच्या गाडीमध्ये घेऊन जातील. सासरे बुवा गेले एसीच्या गाडीने आणि आम्हाला इथे गरमीमध्ये.
आमच्या इकडे जात नाही ना एसीची गाडी.
मग सासरे बुवा कसे गेले?
गेले ते स्पेशल गाडी घेऊन.
हा शेवटी पप्पांची साईड घेणार ना. काय रे प्रतिभा, स्वतः एसी गाडीने गेले आणि आम्हाला इथे गरमीमध्ये. हा काय बोलताय हो?
मग काय मार्केट फुटला झाले आता.
अच्छा सासरे बुवा दुसरे जावांना घेऊन गेलेत, मग ते नशीबवान झाले, मग ते मस्त एसीने गेले.
जावई सासरे बुवांना घेऊन गेले.
अच्छा जावा, ओके. मग मला सांगायचं ना, मी घेऊन गेलो असतो ना. मला कशाला इथे कल्याणला बोलवलं तुम्ही? सांगायचं होतं, मग इथून डायरेक्ट गाडीने गेलो असतो. काय बोलते दुर्वा? म्हणजे या जावाईला शेंडी लावल्या कायदेशीर, बरोबर ना? हे दोघा बहीण भाऊ आहेत, मजा घेत आहेत दोघं. आणि हे आहे इथे. चला जाऊ एसटीने आता. चल बेटा जायचं
एसटीने पण काहीतरी प्रवास करायचा ना बेटा.
कधीतरी. का जात नाही का आपण एसटीने?
जातो पण जाऊया आता.
मग येताना येताना कसं येणार? असं एसटीने यायचं?
असंच
अरे यार काय करते प्रतिभा, तुझ्या राज्यात काय होतं यार? हा
तेव्हा आपण बरोबर टायमावर 9 वाजताच चालू.
सकाळी 9ची गाडी एसटी आहे ना, पण गरम तर होणार ना मग.
आपण एक काम करू, आपण एसी लावूया.
वा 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 बेटा वा.
हा.
या जेवायला.
काय बोलताय आई? हे कसल्या भाकऱ्या आहेत?
बाजरीच्या.
हा, बाजरीच्या भाकऱ्या.
बाजरीच्या.
वा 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 वा. चुलीवरच्या भाकऱ्या खायला मजा वेगळी असते ना. ते गावाला आलेलो आहे आणि आता चुलीवरच्या भाकऱ्या इथे आम्हाला खायला मिळणार आहेत. बघू शकता तुम्ही, एकदम कडकमध्ये दोघी बहिणी आहेत,
दोघी बहिणी.
दोघी बहिणी आणि कायदेशीर भाकऱ्या बनवत आहेत. भाकरी बरोबर काय हिसाब आहे खायला?
उसळ. उसळ आहे.
आगा गा गा गा, मग काय फायदा, उसळ आहे हा, मजा नाही. उसळ बरोबर भाकऱ्या खाणार आम्ही. काय बेत बीत आहे का नाही?
संध्याकाळी.
तुम्ही इथे बोलत नाही, पण हे आजी काय बोलतात ते मला बघायला लागणार. काय बोलताय बोला, काय बोलताय?
हो, बकरू कापायचे आज.
कधी कापणार मग?
आता 2ला.
2 वाजता?
हो.
मग तेव्हा मग संध्याकाळ होईल मग तोपर्यंत.
मग संध्याकाळीच खायचं ते, आता नाही.
हा गा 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 गा.
ते देवांना निवत पाणी देतो आणि मग जातो आपण खायला.
हा, अच्छा, मग तेव्हा आहे काय? मी बोलो भाकऱ्या वगैरे बनवताय तर तुम्ही आता एकदम कायदेशीर बेत करता आमच्यासाठी.
हो. हे मग करतोच ना.
कधी संध्याकाळी ना?
हो, आता आता हे केलंय ना दुसरं.
तर उसळ आहे आई, काय उसळ काय?
हा, मग ती उसळ खायची आणि संध्याकाळी ते केलं ना, मग परत काढायचं.
काय काढायचं?
तिथं जायचं काढायला फोटो.
अच्छा, आपल्याला जत्रेमध्ये जायचं आता परत.
हा, बकर यात्रा जत्रा एकच.
जत्रा असते का यात्रा असते? एकच. ओके, मग कधी जायचं आता आपल्याला?
आपले आता 2ला जाणार घेऊन बकरा.
एवढा उन्हात बकरा घेऊन जाणार तिकडे आपलं?
बकरा
मग बकरा कुठे आणलाय तुम्ही?
आणला शेतात आहे.
आणलाय अच्छा शेतामध्ये.
तुम्हाला तिकडं बी न्यायचे होऊन गेला त्या बाजूला.
मग कधी घेऊन जाणार मग? आता दुपार झाली, ऊन एवढं आहे.
अजून लय टाइम आहे. हो,
आजीच्या गावाला आलोय आम्ही. प्रतिभाची आजी आहे, आईची आई. आणि प्रतिभाची आई इथे भाकऱ्या बनवते कडकमध्ये, बहिणी सकट. हे बघा, फुल आवाजा सकट भाकऱ्या एकदम एकदम. बघू आता भाकऱ्या खायला माझ्या संध्याकाळी येईल आई, आता नाही, मला नाही वाटत खाईल पण वरच्यावर खाणार आता, काय मजा नाही ना.
आता खाणार ना. अरे वरच्यावर नाही, मग आता एवढं नळकुंड देईन मी हातात.
अरे बापरे. बघितलं हे असं आहे, बघितलं ना, नरकुंडा देईल हातामध्ये, नाही नलकुंडा हातात. काय आहे तुम्ही पण, बस काय असं आहे, हे असं आहे.
बकराचं
बकऱ्याच बोलतोय मी.
ते नळी नळी.
हा, वा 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 वा, इथे एकदम फुल फुल एकदम हसणं चालू आहे, हसण्याचा प्रोग्राम. हा, हे आले, हे जेच कमी होते. काय बोलते प्रतिभा? हा?
काय नाही, पाय भाजतात त्या चप्पल.
आता मग व्हिडिओ जायचं का?
हा.
आता आई बोलते, आईला मी बोललो की आई दुपारचा बेत काय आपल्याला जमला नाही, संध्याकाळचा काय करणार? आई बोलते नलकुंड देईल तुझ्या हातात. ऐकलंस? काय बोल सांग आता, काय बोलू आता सांग, काय बोलू ते सांग.
म्हणजे नळी नळी मटणाची नळी.
मटन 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 असतं, त्याची नळी देईल बोलली ना ती.
मग असं स्पष्ट बोला ना. मी इथे म्हणलं आहे काय बाबा, हे काय असं सीन झाला इथे, काय आई तुम्ही?
बकराचे पाय असतात ना नळ्या, मग ते देत ना.
हा हा.
मग तू बोलली कशी ते सांग मला.
तसंच बोलले.
काय बोलली परत सांग आईला, तिला ऐकायचंय.
मला ऐकलं नाही, तू कशी बोलली?
अगं मी म्हणले एक नळकुंड घेऊ पहिली पहिली
हा.
हा.
एक होतात असे काय बोलले.
बघितलं, हे असं आहे.
एक नळ घे.
हे जे आहे ते आमचं आजीचं जुनं घर आहे ना प्रतिभा, जरा तू सांगितलं तर बरं होईल, मला काय माहित नाही.
हे आईचं आमच्या जुनं घर आहे.
हा.
हे आमच्या आईचं जुनं घर आहे.
हो हो, पण जुनं ते सोनं, मजा मजा येते अशा घरामध्ये राहायला.
आतमध्ये पण दाखवा, पण आता आम्ही सध्या त्याला
हे बघ काय माहितीये, अशा घरामध्ये राहायला मजा येते जिथे शेणाने सारलेलं असतं. काय बोलते, हे प्रतिभाच्या आजीचं जे घर आहे खूप छान होतं हे एकदम.
हा
आता पण आहेच बोला, माळ्या सकट एकदम, है ना?
पहिलं मस्त व्यवस्थित ठेवायचं, आता कसं घर बांधलंय.
नाही पण असं शेणाचं असतं ना सावरलेलं, ते जरा मजा येते तिथे राहायला. काय बोलते प्रतिभा?
बरोबर.
आणि आता
आणि आमचं बाथरूम दाखवते पहिल्याच. बाथरूम म्हणजे त्याला मोरी बोलतात.
अच्छा दाखव जरा कुठे. अरे मी चप्पल तिथे काढली, कुठे?
ती मोरी होती.
अरे अरे इथे आंघोळ वगैरे करायचे.
हा पहिले इथे, मग नंतर मग ते सगळं.
अरे वा वा वा, म्हणजे इथून इन तिथून आउट.
हा
आणि आता नवीन घर बनवलेलं आहे, मी तुम्हाला दाखवतो. चला, आता नवीन बनवले ना घर, मग दाखवायचे कष्ट करते का थोडेसे?
हा नवीन बनवलं दाखवते.
हा, दरवाजा बंद करेल छोटासा घर है ये मगर. तर चला मित्रांनो, दरवाजा बंद झालेला इथे. आणि प्रतिभाचा आता आजीचं घर जे आहे ते तुम्हाला दाखवतो मी कायदेशीर एकदम कडक.
चप्पल
चलो बेटा, चप्पल पहन रहा है तू? ओके. अरे पडशील आरामात बेटा.
थांब जरा आणखी ती.
मोनालिसा बघून घ्या, मोनालिसा इथे आहे आमच्याकडे.
बरोबर, मोनालिसाची बहीण.
मोनालिसाची बहीण इथे आमच्याकडे आहे. काय बोलतो प्रतिभा बाकी?
हे बघा, हे नवीन घर बांधलं,
अगं बाई पाय भासले माझे, थांब मला चप्पल घालू दे. हा बोल.
हे नवीन घर बांधलंय.
हा सचिता ताई पळाली बघ कशी, पळाली बघ कशी. वा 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 वा.
संचिताताई पळाले.
काय तुझी झोप बीप झाली का नाही?
हे बघा, आई झोपलेली आणि इकडे बघा
इथे काय चालू आहे आता काम?
संजय साफसफाई करते.
हो हो, पंखा लावायचं काम चालू आहे. जाम गरम होत होतं रूम मध्ये. आम्ही झोपलो तर नव्हतो इथे, बाहेर झोपलो होतो आम्ही.
कोणाच आहे पण
कुठे गेली संचिताई, कुठे गेली पळून एकदम?
पळाली.
ए संगीता,
अहो तुम्ही उन्हामध्ये कुठे पळणार संचिताई? थांबा जरा, गपचूप सीन घेतो, गपचूप सीन घेईल मी, थांबा जरा.
अहो यांचा एक सीन झाला, ते मिक्सरच्या वरचं भांडच निघत नाही.
अरे यार भांड निघत नाही तुमच्यानी काय यार, असं कसं अटकलाय भांड?
बघू तुम्ही ट्राय करा, निघते का बघूया.
ते आरामात निघेल ते काय नाही, जाऊ दे, मी ट्राय करायला जाईल, तुटेल बिटेल काय.
नाही निघेल.
म्हणजे आपण इथून पण बघू शकतो.
हा, इथून पण
डायरेक्ट तिकडे दिसते ती वरची तुम्हाला माळा नाही दाखवल्या अशी.
हा, अरे माळा पण मस्त आहे, छोटीशी खिडकी, मजा येते अशी छोटी पण छोटीशी खिडकी आहे इथे.
ते माळा दाखवल्या.
थांब मी काढतो, थांब. हे बघ, हे बघ काढलं मी, हे बघ, बघितलं कसं एका झटक्यात. हा मग तर चला मित्रांनो, आपल्याला जत्रेला पण जायचं आहे, पण तात्पुरतं तुम्हाला मी आता जरा थोडंसं एरिया दाखवलेला आहे इथे, किती ऊन आहे इथे बघू शकता तुम्ही.
हा बरोबर.
आणि त्याचबरोबर छोटं घर पण दाखवलेलं आहे, जे खूप छान असं शेणाचं घर होतं ते दाखवलंय तुम्हाला. आणि तुम्हाला मी अजून एक गोष्ट दाखवलेली नाही, थांबा दाखवतो. तबेला तबेला तबेला.
बैलांचा गोठा आहे
हे काय रे प्रतिभा इथे?
इथे, बैलांचा गोठा आहे
ओहो मस्त.
आणि इथे पाणी पण आहे त्यांच्यासाठी.
अरे वा वा, छान छान, मस्त सुविधा केली यार. आणि
आणि त्यांच्या ट्रॉफिया पण मी दाखवते तुम्हाला.
बैल पण बघ ना मजबूत आणि टिकाव आहे यार एकदम, है ना.
चार चार आहेत.
आणि हे बैलगाडा शर्यत मध्ये धावतात का हे?
ह्या रेस असते त्याची तेव्हा.
हा काय,
आणि त्यांनी ट्रॉफी पण कमवले, दाखवते तुम्हाला. चला
हा काय, बघू चल. ट्रॉफ्या पण आहेत का? अरे वा वा वा. मी जेव्हा पहिल्यांदा आलो तेव्हा मला असं वाटलं की क्रिकेट विकेट खेळून ह्या ट्रॉफ्या कमावलेल्या आहेत, पण हे बैलगाडा शर्यतमध्ये हे सगळे ट्रॉफ्या जिंकलेले आहेत, है ना.
वरती बघा, वरती फोटो.
अरे मस्तच.
आणि त्यांच्यासोबत त्यांनी बाईक पण मिळवल्यात, 3 बाईक मिळवल्या.
हा काय. आणि हो बैलगाडा कोण पळवतो मग?
पण आता ते गेले.
कोण पळवतो बैलगाडा?
तो बसलेला आहे.
हा काय. आता संचित ताईचे नाटके बघा तुम्ही.
आले आले आले.
हो बैलगाडा कोण पळवतो? तुम्ही पळवता बैलगाडा? मग आता आहे का शर्यत परत? उद्या आहे का? हा तबेला तबेला तबेला. हे बघ, हे असं बघायला मिळेल का पुढच्या काही वर्ष प्रतिभा?
नाही भेटणार अजून 2-3 वर्ष असं बघायला भेटेल, नंतर काय माहिती हे करणार का नाही लोक.
हा नाही करतील आता, एवढे वर्ष चालू ठेवले तर करणार आहे, पण आपल्या मुंबईच्या लोकांना जास्त हे बघायला मिळत नाही, त्यामुळे इथे आल्यावर थोडं हे छान वाटतं बघायला. ऍक्च्युली माळ्यावरती खूप सामान आहे, त्याच्यामुळे माळ्यावरती जायला जमणार पण नाही तिकडे. आणि आजीने माहित नाही गठुडं वगैरे ठेवलं असेल काय, ते ओपन बी पण व्हायचं बाबा.
अहो तुम्हाला सांगितलं तर पोत आणलंय का तुम्ही?
आजी बोलते पोता आणला असं तुम्हाला गठुडं दिलं असतं भरून, काय बोलताय?
हा, पोत आणलं असतं ना तुम्ही.
पण आता एवढ्या लांब वजन घेऊन कुठे जायचं आजी यार?
अहो जा ना डोक्यावरती घेऊन,
नाही नाही, एवढ्या एसटीने जाणार म्हणजे डोक्याला ताप, त्याच्यामध्ये यांना घेऊन जायचं अजून डोक्याला ताप. हा
चालेल.
त्यांना खांद्यावरती घेऊन बसा.
तर चला आपण यात्रेला जाऊ थोड्या वेळाने, तोपर्यंत हा ब्लॉग इथे स्टॉप करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.